maharashtra, मी पूर्वी भावे. आपण या बुलेटिनची सुरुवात करूया एका महत्वाच्या ब्रेकिंग बातमीने. इंडिया आघाडीची काल राहुल गांधींच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीतल्या आसन व्यवस्थेवरनं आता भाजप शिवसेनेनं टोलेबाजी सुरू केली आहे. uddhav thackeray आदित्य ठाकरेंना बैठकीमध्ये अखेरच्या रांगेत बसवण्यात आलं असा टोला shiv sena आणि भाजप नेते मारतायत. hindutva विचारधारा सोडली की पदरात काय पडतं, शेवटची रांग असा टोला keshav upadhye मारलाय, तर naresh म्हस्केंनीही x post वरून खिल्ली उडवली आहे.
uddhav thackeray भाजपासोबत ज्यावेळी युतीमध्ये होते, आठवा त्यावेळचा रुबाब, त्यावेळी सन्मान होता, आदरातिथ्य होतं, मान होता matoshree ला आणि उद्धव ठाकरेंना. भाजपाचे सर्व मोठे नेते हे matoshree ला जात उद्धव ठाकरेंना सन्मान देत. आठवत असेल, लोकसभेला दस्तूर खुद्द amit shah सुद्धा matoshree वर जाऊन उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली होती. कधी आठवलंय काँग्रेस नेते balasaheb thackeray यांच्या स्मृतीस्थळावर जातात? कधी rahul gandhi सोनिया गांधी matoshree ला आल्यात? आठवतंय? या सगळ्यांची उत्तरं नाही. शेवटी काय, hindutva सोडलं, विचारधारा सोडली आणि आता पदरात पडलं काय? शेवटची रांग, अपमानाची शेवटची रांग.
आणि naresh म्हस्केंनी सुद्धा tweet केलेला आहे, आपण पाहूया ते काय म्हणतायत. अरे रे, काय तुमची ही किंमत, uddhav thackeray शिवरायांचा वारसा सांगताना रे. काँग्रेसच्या बैठकीत शेवटच्या रांगेत बसलात, बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान शिकवला. शिवरायांच्या बाळासाहेबांच्या शिकवणुकीतून काहीच शिकला नाहीत का? तुमच्यापेक्षा एक एक खासदारवाले पक्ष बरे, त्यांनाही पुढच्या रांगेत बसवलं. दिल्लीत जाऊन maharashtra ची पार लाज घालवलीत. थोडा जरी स्वाभिमान शिल्लक असेल तर जरा तरी पेटून उठा. या बातमीनंतर आत्ताच्या